छोट्या पडद्यावरील प्रचंड चर्चेतील रियालिटी शो म्हणजे बिग बॉस. बिग बॉस मराठीच्या पहिल्या ट्रॉफीवर मेघा धाडे तर तिच्या पाठोपाठ शिव ठाकरे आणि त्यानंतर विशाल निकम आणि अक्षय केळकर याने विजेत्यापदाचा मान पटकावला. बिग बॉस मराठीचे विजेतेपद पटकावल्यावर विजेत्यांना बक्षीस म्हणून नक्की काय मिळणार याकडे साऱ्यांचेच लक्ष असते. 99 दिवसांचा अटीतटीचा खेळ संपल्यावर 100व्या दिवशी बिग बॉसच्या महाअंतिम सोहळ्यात विजेत्या स्पर्धकाचे नाव आणि त्याचे खास बक्षीस घोषित केले जाते. यावेळी त्यांना रोख रकमेसोबत महागडी वस्तू दिली जाते. पण हे खरंच त्यांना मिळतं का, असा प्रश्न अनेकांना पडतो. बिग बॉस मराठीच्या विजेत्याला ट्रॉफीसह एकूण 25 लाख रुपये इतके बक्षीस मिळते. पण दुसऱ्या पर्वाच्या विजेत्याला म्हणजेच शिव ठाकरेला एकूण रक्कम फार कमी मिळाली होती, अशी बाब स्वतः शिवने सांगितली. तसेच त्याने सांगितले की 25 लाखपैकी 8 लाख आधीच कमी झाले होते. तसेच उरलेल्या 17 लाखांपैकी त्याच्या कपड्यांचा, त्याच्या आईवडिलांच्या विमानाच्या तिकिटाचा असा एकूण त्याच्यासाठी करण्यात आलेला सर्व खर्च कापून उरलेले फक्त 11.5 लाख रुपये त्याच्यापर्यंत पोहोचले. तर या झाल्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.